एकनाथ खडसे पुन्हा भाजपमध्ये घरवापसी करणार असलेल्या बातम्या काही दिवसांपूर्वी आल्या होत्या. या बातम्यांवर अखेर खडसेंनी आज मौन सोडलंय. भाजपात जाण्याचा कुठलंही मोठं कारण नाही आणि माझी इच्छा पण नाही. मात्र जेव्हा जाईल त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना कळवेल. शरद पवारांच्या संमतीने जाईल, लपून छपून जाणार नाही, उघडपणे जाईल, असे खडसे म्हणाले.
तुम्ही भाजपत जाण्याची नेहमी चर्चा होत असते आणि आताही चर्चा आहे, नेमकं या बाबतीत काय आहे?
गिरीश महाजन म्हटले की तुम्ही अजूनही प्रयत्न प्रयत्न
खरं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर द्यायची मला काही आवश्यकता वाटत नाही. एक साधी गोष्ट आहे की नाथाभाऊ भाजपमध्ये यायला धडपड करताय, नाथाभाऊची इच्छा आहे. मला जर जायचं असेल तर यांच्या परवानगीची मला गरज नाही. पहिली गोष्ट, मी फार पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीत काम करणारा कार्यकर्ता आहे होतो. चाळीस बेचाळीस वर्षामध्ये यांच्यापेक्षा वरिष्ठांशी माझे संबंध चांगले आहेत, आजही आहेत. पक्षाचे तत्वाशी मतभेद असू शकतात, पण व्यक्ती म्हणून मी कधी कधी एकमेकाशी मारामारी केलेली वर तरी असं काही नाही की मोदीजी का नड्डाजी का अन्य विनोदजी का राजनाथ सिंगजी यांना मी कधी भेटलो नाही असंही नाही. रक्षाताई माझ्या घरात खासदार असल्यामुळे अनेक वेळा त्यांच्या माझ्या भेटीगाठी स्वाभाविकता होणार स्वाभाविक आहे, परंतु माझ्या पक्षाशी मी एकनिष्ठ राहिलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मी आत्ता भाषणामध्ये सांगितलं की आमचे अनिल पाटील असतील का आमचे गिरीशभाऊ असतील, आता चार महिन्याचे आमदार आहे, मी पाच वर्षाचा आमदार आहे पवारसाहेबांच्या कृपेने, आणि मजबूत आहे. पाच वर्षाचे आमदारकी सोडून परत जावं असं काही मेजर कारण असलं तर आतापर्यंत कारणं जे होते ते संपले, ईडी बिडी हे ते ते असे बऱ्यापैकी तेव्हाच जायला पाहिजे होतं किंवा आजही जायला पाहिजे होतं. आजही तुम्ही पाहता की मला नोटीस आल्या आहे, माझ्या जमिनी जमा झाल्या वगैरे वगैरे. हा इतिहास काही मी नव्याने सांगत नाही, ते तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मला किती छळलं या लोकांनी, किती पळलं या लोक तुम्हाला माहिती आहे. अशा कार्यकर्ते तर मी रवींद्र वायकरांसारखं जायला काहीच अडचण नव्हती, मला कोणी म्हटलंही नसतं, यांनाही म्हटलं असतं मी काय करत आहे, मला जर एवढं घेरलं आहे तर मी काय करू. माझी मनापासून इच्छा नाही आहे आणि जेव्हा माझी इच्छा होईल तर मी पवारसाहेबांना कळणार.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.